Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
तांबळडेग येथे सालाबादप्रमाणे श्रीदेव विठ्ठल रखुमाई मंदिरातील सात दिवसांचा अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात भाविकांच्या गर्दीत संपन्न झाला.
आमचा हा तांबळडेगचा अखंड हरिनाम सप्ताह हा रथसप्तमीला सुरू होतो आणि पौर्णिमेला त्याचा दैहिकाला जो असतो तो असतो, म्हणजे त्यावेळी विसर्जित होतो. एकूण सात दिवसांचा हा अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे आमच्या या तांबळडेगचं सगळं त्या ठिकाणी दिवाळी असते. कारण असं आमच्या तांबळडेगच्या सर्व रहिवासी भक्तगणांचं असं म्हणणं आहे की प्रति पंढरपूर जे आहे तर साक्षात परब्रह्म जे विठ्ठल आणि रखुमाई इथे त्या ठिकाणी तांबळडेगच्या भूमीवरती अवतरलेले असतात. आणि त्यामुळे पंढ या काळामध्ये किंवा या वेळेमध्ये आपण पंढरीला विशेष दर्शन घेण्यासाठी न जाता तिथे प्रत्यक्षात पांडुरंग या मंदिरामध्ये आलेला आहे. आणि हा पांडुरंग म्हणजे आमच्या सर्व भक्ती रसामध्ये हा सर्व गाव ओसंडून वाहत असतो. आणि भक्तिरसामध्ये विठ्ठल विठुरायाची जी भक्ती आहे ती विठुरायाची भक्ती आणि या तांबळडेगचं जागृत देवस्थान म्हणजे विठ्ठल मंदिर आपण त्या ठिकाणी म्हणतो. आणि हे विठ्ठल मंदिर हे जागृत देवस्थान असल्यामुळे इथे पंड आपल्या त्या ठिकाणी तांबळडेगच्या वारकरी संप्रदायातील सर्व मंडळींचं हे आराध्य दैवत आहे. त्यामुळे पांडुरंग हा आमची रखवाली करतो, पांडुरंग हा आमचं त्या ठिकाणी संरक्षक कवच आहे. ही भावना इथल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामनामध्ये असते. आणि केवळच तांबळडेग गावच नाही तर तांबळडेग गावातील जे त्या ठिकाणी रहिवासी म्हणा किंवा ते त्या ठिकाणी तांबळडेगचे सुपुत्र म्हणा, हे सर्व आपल्या पोटार्थी कुठे कुठे लांब दूरवर गेलेले आहेत, ते सुद्धा या काळामध्ये येत असतात. आपल्या कुटुंबासह आपल्या मुलाबाळांसह आलेले असतात. खरं म्हणजे मी अनेक वर्षी हाच एक विचार करतो, हा आपला सप्ताह जो आहे तो साधारणपणे फेब्रुवारी किंवा जानेवारीच्या दरम्यान येतो आणि याच वेळी शाळेतील मुलांच्या ज्या परीक्षा चालू असतात त्याचा परिणाम कुठेतरी थोडासा होतो. जर त्या कारण मुलाबाळांच्या परीक्षा असल्यामुळे बरेच आपले जे हे भक्तगण आहेत त्यांना येणं शक्य नसतं, त्यांची मुलं जी लहान आहेत त्या लहान मुलांना घेऊन येणं शक्य नाही. पण जर कदाचित याच्यामध्ये काही विचारवंतांनी एकत्र येऊन जर हा विचार केला, याला जर फार मोठं वैभव प्राप्त झालं पाहिजे असं वाटत असेल तर साधारणपणे एप्रिलच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जर हा घेतला सप्ताह आयोजन केलं तर निश्चितपणे काय होईल की सर्व अखंड गाव जो आहे जो दूरवर पसरलेला आहे, मुंबईमध्ये सर्व आमचे एक प्रतिनिधी आहेत, विशेष फॉरेन कंट्रीमध्ये आहेत, अनेक ठिकाणी संपूर्ण या जगामध्ये आमचे ते दूरदूरवरती गेलेले हे जे गावकरी आहेत किंवा पांडुरंगाची आसक्ती ज्यांच्या मनामध्ये वावरते आहे हे सर्वजण इथे येऊ शकतात. आणि त्यामुळे इथे आजची स्थिती बघा, आज इथे आरती चालू असताना किंवा काकड आरती किंवा शेजारती आरती चालू असताना उभं राहायला सुद्धा आपल्याकडे जागा इथे या परिसरामध्ये कमी पडते. उद्या एक नंबरचं जे आपलं हे देवस्थान आहे हे देवस्थान होऊ शकेल आणि त्याप्रमाणे हा देव जो आहे तो सर्वांची भक्तगणांची अशी त्या ठिकाणी अ, निश्चितपणे त्यांना आत्मविश्वास निर्माण झालेला आहे की तो हा देव जो आहे विठ्ठल देव आहे, तो विठ्ठल देव नवसाला पावणारा आहे आणि नवसाला तो पावतो. आणि य- याचं प्रत्यंतर जे आहे तो जो अष्टमी जी आहे म्हणजे ज्यावेळी सात दिवसानंतर जो आठवा दिवस येतो तो जो काला आहे त्या काल्याच्या दिवशी ज्यावेळी हा सप्ताह अखंड सप्ताह समाप्ती होते त्यावेळी समाप्ती झाल्यानंतर या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांनी गेल्या वर्षी किंवा अगोदर नवस केलेले आहे ते नवसाला पावलेलं आहे, त्याचे एवढी नवसाची फेड केली जाते की प्रचंड अनेक वस्तू म्हणा, अनेक त्या ठिकाणी भांडी कुंडी म्हणा, अ- अखंड सोन्याचे दागिने म्हणा, ज्या ज्याप्रमाणे भक्ताने जशी जसं त्या ठिकाणी परमेश्वराकडे मागितलेलं आहे आणि सांगितलेलं आहे, परमेश्वरा मला तू त्या ठिकाणी पावन हो, माझ्या मुलाबाळांना त्या ठिकाणी नोकऱ्या कुठेतरी त्या मिळू देत आणि चांगला व्यवसाय निर्माण होऊ दे, माझी भरभराटी होऊ देत, असं ज्यावेळी सांगितलेलं असतं त्या विठ्ठलाने हे सगळं गाऱ्हाणं ऐकलेलं असतं आणि त्यामुळे निश्चितच विठ्ठल पावतो. आणि हे ज्यांनी या भक्तगणांनी परमेश्वराला लीन होऊन जे आपली प्रार्थना केलेली आहे ती ऐकलेली आहे आणि मग त्यांचा जो, अ, याचा, अ, अ, दिलेला जो, अ, जो नवसाची फेड म्हणतो ती नवसाची फेड केली जाते आणि नंतर तदनंतर परत सुरू होतं ते पुढचे नवस करण्याचं काम सुरू होतं. आणि हे नवस करण्याचं जे आमचे जे मान्यवर आहेत, जे त्या ठिकाणी जे, अ, प्रमुख आहेत देवस्थानाचे काम पाहतात, ते सर्व इथे या ठिकाणी सर्व व्यवस्था करत असतात. आणि त्यामुळे तांबळडेगचा हा सप्ताह म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये अखंड महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा हा सप्ताह असतो. तर इथलं देवस्थान जागृत आहे आणि इथल्या लोकांच्या मनामध्ये सर्व असं झालेलं असतं, ही सगळी दिवाळी निर्माण झालेली आहे. आज बघा तुम्ही सर्वांच्या घरोघरी या ठिकाणी लाइटिंग आहे, चांगले दिवे पेटलेले आहेत, रंगीत दिवे पेटलेले आहेत. हे सर्व रंगीत दिवे आणि यांनी गजबजलेलं संपूर्ण गाव जो आहे तो. आणि ह्या गावाचं नैसर्गिक सौंदर्य म्हणजे काय हो, समुद्र असा त्या ठिकाणी बाजूला समुद्राच्या काठी वसलेलं एक छोटे खाणे वाळवंटासारखं हे गाव आहे. आणि या वाळवंटामधून जी बुद्धिमत्तेची खाण आहे, इथले रहिवासी बुद्धिवान आहेत, इथले रहिवासी कलागुणी आहेत, नाट्य, संगीत, विविध स्पोर्ट्स, अनेक प्रकारची जी कला आहे त्या कलेच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळी आज अवॉर्ड्स मिळालेली आहेत. त्यामुळे आज तांबळडेगचं त्या ठिकाणी नाव जे आहे ते नाव म्हणजे अखंड भारतामध्ये एक वेळ त्याला ग्लॅमर आलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.